त्या संमेलनाच काल कोणीतरी म्हटलं की या अभिजात दर्जा जो मिळाला मराठी भाषेचा तो देण्या माझ राजकारण आहे आता स्वल्पविराम अवतरण चिन्ह जर नीट गेलं तर राजकारण आहेच आणि जेव्हा लोगोची निवड झाली अनेक कलाक्क लोगो आले प्रसाद जवळी इथं बसले राजसाहेबांनी जो लोगो निवडला तर तो लोगो मुद्रा आणि पेनाची नीप होती त्या लोला हे सांगायचं होतं यावेळी जे दिल्लीवर आले झाले ते तर केलेलं पण आताचा जो हल्ला आहे तो पेनाने आणि प्रेमाने होणार पत्रकार म्हटले की सदाशिवा भाऊंना जो पाणीपतला गेले तेव्हा खूप अडचणी निर्माण झाली आणि त्यांनी दिल्लीचं तक्क तोडलं की फोडलं असं म्हणत तर त्या लेखकाने असं म्हटलं की त्यांनी दिल्लीचं तक्क फोडण्यासाठी नसतं तर राखण्यासाठी असतं बसण्यासाठी असतं हे जर आपल्याला कळलं दिल्ली आता मराठी माणसाला काबीज करण्यासाठी दूर आहे यापूर्वी केली नाही असेल पानिपतच्या युद्धानंतर दिल्ली दिली मला त्यावेळी शिंदे आणि वळकरांची नावं घेतली जातात शिंदे आणि प्रदेशांची नाव घेतली जातात त्या नवीन नाही जुन्या बोलतो त्यावेळी वेळी शिंदे कुमार पुरवायचे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आदरणीय राजसाहेब ठाकरे मला असं वाटतं की त्यांची भाषणं त्यांची भाषा जर प्रारंभापासून पाहिली तर, तर महाराष्ट्र नीट असल्या पाहिजे भावना आहेत महाराष्ट्राचा जो अधिकार आहे देशावर राज्य करण्याचा या देशाला दिशा देण्याचं जर काम केलं आपणही मोठा कामाने महाराष्ट्रही पुढे गेला पाहिजे आणि देशाचाही गौरव घालला पाहिजे ही भावना घेऊन आज इथं आले तर भावना खूप आहेत म्हणजे फोटो मला कोणीतरी सकाळी पाठवलं पु ल देशपांडेंच्या घरी बाळासाहेब गेलो खू गाजलेलं संमेलन होतं मुंबईत मला वाटतं वसंत बापट त्यावेळे अध्यक्ष होते आणि एखाद्या संमेलनाध्यक्ष नेता जेव्हा वाद झाला तो फुलांच्याकडे नेणारे बाळासाहेबांना या समाजामध्ये साहित्यिकांची कवींची लेखकांचा सन्मान झाला पाहिजे अशी भावना व्यक्त करतो मी शब्द चुकणार नाही तरी बोलतो की परवा पंतप्रधानांनी काही लोक यांना बोललो आणि सगळे लोक फोन करत होते तेव्हा पंतप्रधान येत आहेत साहित्यिकाने आलं पाहिजे तर ते पन्नास टक्के लोक गेलेच नाही पुण्याच्या लोकांना नाही म्हणण्याची खूप असं नाही म्हणलं आज तिथे जे नाही गेले तेही उपस्थित आहे मोरे सर होते लक्ष्मीकांत देशमुख सर प्रदेश सर आहेत प्रकाश पागे सरांचं म्हणजे नाव सर्वांना माहित आहे या देशाला मनेरगा त्यांनी दिलं रोजगार आम्ही येतं त्यांनी सुरू केली तर पागे सरांचं मुद्दा म्हणजे प्रकाश मुंबईच्या कुटेंबद्दल काय बोलावं संजय सोनवणी आहे की ज्यांनी भाषेच्या इतिहासामध्ये एका बाजूला या अभियानाची लढाई चालू होती तेव्हा जोशी सर म्हणत एक, एक लाख पत्र लिहिली सर बरोबर आहे पण आपली साहित्यिकाने एक लाख पत्र ला साहेबांनी लिहिलेले एक पत्र आहे फरक आहे शेवटी त्या एक लाखाला जर एक आपण म्हणतो एक मराठा लाख मराठा तसं एक पत्र जर वरून गेलं किंवा जर भावना व्यक्त झाली तर त्याचा नक्की परिणाम होतो हे आपण पाहिलं आज वेळ कमी आहे सर्वांचा उल्लेख विनोद कुलकर्णी आहेत शैलेश वगैरे आहेत आणि मी इतकं सांगतो की राज ठाकरे कुठल्या पक्षाचे आहेत त्यांची भूमिका काय आहे याच्यापेक्षा एक आपला माणूस अशी भावना मराठी माणसाला निघालेली असते महाराष्ट्रासाठी भाषेसाठी अस्मितेसाठी जेव्हा जेव्हा प्रसंग येतो तेव्हा तेव्हा ते, ते, ते सर्वात पुढे असतात असतात दिल्लीचं संमेलन राजसाहेब तालकट स्टेडियम जे आहे ते दिल्ली जिंकण्यापूर्वी शिंदेचा तळ जिथं होता त्याच ठिकाणी हे तालकटोला हे संमेलन आज आजपर्यंत आपण संमेलन माहित आहे पण यावेळी महामंडळाने वाटतं की आपण यावं या सर्व प्रक्रियेत आपलाही सहभाग असावा दिशा जाते आणि मी वेळही खूप घेतला बाकी असून ठेवलेला मनापासून आपला आभार म्हणतो धन्यवाद दिल्ली तेही तथ्य राखतो महाराष्ट्र मागवा याची प्रचिती देणारा ध्वजल्य अभिमान आणि दिल्ली येथे होणाऱ्या संमेलनाच आयोजनामागची जी भूमिका आहे ती लहान केली धन्यवाद सर्वात चौथे तोधचिन्ह स्पर्धा आयोजित केली होती त्यामध्ये शंभरहून अधिक स्पर्धक सहभागी झाली होती मलम स्कूल ऑफ आर्ट चे संचालक प्रसाद दोई यांनी तयार केलेल्या बोधचिन्हाची निवड आदरणीय राज ठाकरे साहेबांनी केली आहे तर बोधचिन्हाचे अनावरण आदरणीय राज ठाकरे साहेब आणि व्यासपीठावर मान्यवरांनी करावे ही विनंती <laughs>

तर महाराष्ट्राची अस्मिता असलेली राजभूषा आणि साहित्याचे प्रतीक असलेलं लेखन असे याच स्वरूप आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पूर्वाध्यक्ष आणि ते साहित्यिक उपस्थित आहेत तर त्यांचा सत्कार आदरणीय साहेबांनी ही विनंती सर्वप्रथम डॉक्टर सदानंद मोरेकर पुस्तक आहे इतिहासला चांगलं येत नाही ना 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 बंद पडत होती तेव्हा एखाद्या संस्थेच रूप जर या संमेलनाला दिलं आणि एखादी संस्था या संमेलनाच्या पाठीशी उभी केली तर हा प्रवाह सातत्याने पुढे जात राहील असं त्यावेळेस लोकमान्य टिळकांना वाटलं आणि पुण्यामध्ये जे चौथं ग्रंथकार संमेलन झालं एकोणीसशे सहा साली त्या संमेलनाच्या समारोपामध्ये साहित्य सम्राट नचिन केळकर यांनी महाराष्ट्र साहित्य परिषद आज रोजी स्थापन झालेली आहे अशी घोषणा केली आणि लोकमान्य टिळकांनी त्या <coughs> घोषणेला पाठिंबा दिला तेव्हापासून गेली एकशे एकोणीस वर्ष मराठी भाषा साहित्य समीक्षा आणि संस्कृती यांच्या जतन आणि संवर्धनासाठी <coughs> ही संस्था कार्यरत <coughs> आहे अनेक थोर साहित्यिकांनी आपल्या आयुष्यातला बहुमोल वेळ देऊन सेवकांची भूमिका या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची स्थापना एकोणीसशे एकसष्ट मध्ये झाली ती देखील दत्तोवामन पोद्दार यांच्या पुढाकारांनी झाली त्यावेळेला ते साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष होते पण त्यापूर्वी जी पंचेचाळीस साहित्य संमेलन झाली त्यावेळेला शासनाचं अनुदानही नव्हतं की स्वतःच्या जीवावरती घेण्याचं काम हे महाराष्ट्र साहित्य परिषदेने केलेलं आहे आणि विचारवंतांचा आवाज हा कायम बुलंद केलेला आहे हे जे व्यासपीठ आहे महाराष्ट्र साहित्य परिषदेचं ते वैचारिक मोकळेपणा आणि उदार मतवाद झोप असणार आहे त्यामुळे जसे इथे स्वातंत्र्यवीर सावरकर आणि पुभा भावे यांच्यासारखे हिंदुत्ववादी विचारांचे साहित्य संमेलनाध्यक्ष झाले सा तसे वसंतराव बापट साने गुरुजी यांच्यासारखे समाजवादी विचारांची पाठराखण करणारे संमेलनाध्यक्ष देख देखील झाले हा जो वैचारिक मोकळेपणा आहे की जो महाराष्ट्राचं एक वेगळेपण सिद्ध करणार आहे तो आज कुठेतरी हरवताना दिसतोय आणि या पार्श्वभूमीवरती विचारवंतांचा आवाज कायम बुलंद करण्याचा आणि लेखकांची खंबीरपणे पाठराखण करण्याचं काम हे महाराष्ट्र साहित्य परिषदेने केलंय याचा अतिशय आनंद होतोय आज दिल्लीमध्ये जे संमेलन होतंय ते संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर होणार पहिलं संमेलन आहे आणि सत्तर वर्षानंतर ते संमेलन होत आहे कालच आपल्याला आनंदाची बातमी मिळाली की लोकसाहित्याच्या आणि लोकसंस्कृतीच्या अतिशय गाड्या अभ्यासक डॉक्टर तारा बवाळकर यांची साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे <प्थाँगा> हा सुद्धा एक अतिशय चांगला योग आलेला आहे आणि त्यामुळे तर्कतीर्थांच्या नंतर या संमेलनाचा अध्यक्ष पण कोण भूषवणार असा जो एक विचार मनामध्ये होता तर ताराबाई बवाळकर असं एक समर्थ नाव त्यामध्ये मिळालेलं आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळं जी एक प्रकारची मरगळ आलेली आहे हा केवळ अस्मितेचा विषय नव्हता तो अभिमानाचाही विषय होता आणि महाराष्ट्र साहित्य परिषद सातत्याने सांगत होती की कि ते किती कोटी रुपये मिळणार आहेत याच्याशी आम्हाला घेणं देणार नाही आमचा तो अधिकार आहे आणि आमची भाषा जर सर्व निकष पूर्ण करत असेल तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेने सुद्धा या सगळ्या चळवळीमध्ये खालीचा वाटा उचलला आमच्या साताऱ्याचे विनोद कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत आम्ही पंतप्रधान कार्यालयाला एक लाख पत्र पाठवली महाराष्ट्रातल्या सगळ्या खासदारांना पत्र दिली राजकीय इच्छाशक्तीला आवाहन करण्यासाठी सगळ्या राजकीय नेत्यांच्या भेटी घेतल्या एवढंच नव्हे तर आझाद मैदानावरती धरणे आंदोलन केलं साहित्य परिषदेने दिल्लीमध्ये जाऊन देखील धरणे आंदोलन केलं महाराष्ट्रातल्या एखाद्या साहित्य संस्थेने दिल्लीच्या राजधानीमध्ये जाऊन भाषिक प्रश्नासाठी आंदोलन करण्याची ही घटनाच ऐतिहासिक होती म्हणजे विचारवंत रस्त्यावरती उतरत नाहीत असं नेहमी म्हटलं जातं पण तो देखील भाग महाराष्ट्र साहित्य परिषदेशी करून दाखवलेला तर अशी समृद्ध परंपरा असलेल्या आज या सारस्वताच्या मंदिरामध्ये आपण आलेलं आहात मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि हे व्यासपीठ जरी छोटं असलं सभागृह जरी छोटं असलं तरी इथला इथे जो विचार व्यक्त केला जातो त्याची महाराष्ट्राला दखल घ्यावी लागते ते आजवरच्या एकशे एकोणीस वर्षाच्या इतिहासामध्ये म्हटलेला आहे संजय नाहार हे अतिशय उत्तम रीतीने दिल्लीतलं संमेलन म्हणजे महाराष्ट्राच्या अभिमानाचा विषय होईल अशा पद्धतीने त्याचं आयोजन करत आहे आणि त्याच्या बोधचिन्हाचं अनावरण आज आपल्या हस्ते होत आहे याविषयीचा आनंद व्यक्त करतो आणि सर्व संमेलनाध्यक्ष पूर्वाध्यक्ष आज या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आपण सगळे आहात म्हणून माहित आहे भावना व्यक्त करतो भारतीय असंतोषाचे जनक ज्यांना म्हटले जाते त्या लोकमान्य टिळकांपासून त्यांनी सामाजिक सुधारणा अधिक केली पाहिजे आणि मग मग देश स्वातंत्र्य केलं पाहिजे अशी भूमिका त्यांनी मांडली नारडे असतील आगरकर असतील गोखले असतील अशी परस्पर टोकाच्या विरोधाचे विचार सुद्धा या किंवा साहित्य संमेलनाशी जोडली गेली आणि आज राजसाहेब पहिल्यांदा तर या देशाची दिशा बदलण्याची क्षमता असते माणसं या सभागृहाशी संबंधित मग इथं केवळ बोललो आणि आपण पुढे गेलो असं नाही महादेव गोविंद रानडे यांनी जे ग्रंथकार संमेलन सुरू केलं तर त्यांनी सांगितलं की वाद विवाद हा निकोप महाराष्ट्रासाठीच्या विचारांचा पाया असतो पण आजही महाराष्ट्रामधली सर्वात गाजलेली जी वक्तृत्व स्पर्धा असती ती वादवाद स्पर्धा असती ती राणेंच्या नावाने त्याबरोबर ते हेही म्हटले होते त्याला द्वेषाची आणि शत्रुत्वाची किनार असते का तर नचिन केळकरांचा फोटो आहे तर लचिम केळकर एक किस्सा सांगितला कि जातो की जेव्हा लोकमत टिळकांना भेटायला गांधी आले तेव्हा नचिन केळकर त्यांनी थांबले होते वड्यात आणि गांधी टांगेतून उतरले आणि उतरल्यावर त्यांना म्हटले की ऍट युअर एनिस प्लेस तुमच्या शत्रूच्या ठिकाणी शेवटी आहात त्याच्यावर गांधी थांबले दोन चार मिनिटात आणि म्हंटले नो आय रीच माय अपोनंट प्लेस म्हणजे आपल्या विरोधकाला शत्रू मानायचं नसते की एक वैचारिक परंपरा या सभागृहात पाळली गेली किंवा जी होती जी आता जसं मिलिंद जोशी सरमध्ये दुर्मिळ होऊ लागली अशा काळात तिथे राजसाहेब आले म्हणजे दोन टोकाच्या विचारांना महाराष्ट्रासाठी एकत्र आलं पाहिजे आणि नुसतं महाराष्ट्रासाठी नाही आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर दिल्ली ते त्यात महाराष्ट्र जिथं एक ओळ आहे दिल्लीत दिल्लीचेही तत् तो महाराष्ट्र भाषा यमुनेचे पाणी आपण त्यांना हे म्हणतो की भीमतळीचे पाणी यमुनेला पाच त्या संमेलनाच काल कोणीतरी म्हटलं की या अभिजात दर्जा जो मिळालाय मराठी भाषेचा तो देण्यामा राजकारण आहे स्वल्पविराम अवतरण चिन्ह जर नीट केलं तर राजकारण आहेच आणि जेव्हा लोगोची निवड झाली आणि कलाकुख लोक आले प्रसाद गवळी इथं बसले राजसाहेबांनी जो लोगो निवडला तर तो लोगो मुद्रा आणि पेनाची धीप होती त्या लोगोला हे सांगायचं होत আইদার ইয়ে জানতে तर महाराष्ट्राची अस्मिता असलेली राजभूषा आणि साहित्याचे प्रतीक असलेले लेखन असे याच स्वरूप आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पूर्वाध्यक्ष आणि ते उपस्थित आहेत तर त्यांचा सत्कार आदरणीय साहेबांनी करावा विनंती सर्वप्रथम डॉक्टर सदानंद मोरेचे नावाचं पुस्तक आहे

मनी बोधा तिला सातारे प्रसाद दौळीचा किती पावे का सर्वांनी अच्छा यानंतर आपण ज्याचे उत्सुकतेने आणि उत्कंठतेने वाट पाहत आहात असे आदरणीय राज ठाकरे सर यांचे भाषण ऐकण्यासाठी आपण अं বারাশে উপ <_ Jean> <_ painted vậy> समोर आपण काय बोलाव आम्ही बोलण्यासाठी म्हणून जे भाषा आम्हाला देतात किंवा त्यांची भाषा वाचून आम्ही पुढे जेव्हा जातो त्यांच्यासमोर आम्ही बोलायचं असतो त्यांच्यासमोर आम्ही ऐकायचं असतो पण मला असं वाटतं की एवढी प्रचंड उज्ज्वल परंपरा आज हे फोटोच काय ते सगळं सांगताय महाराष्ट्र म्हणजे काय आणि महाराष्ट्राचा निर्णय पण काय आहे इथं काय संजय नाहार यांनी मला इथे येण्याची गरज घातली मला खरं तर कळत नाही की अशा ठिकाणी आमची काय गरज असते आपले साहित्य मराठी साहित्य वाढवण्यासाठी म्हणून ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल मदत लागेल आम्ही आहोतच मग मी हे निश्चित माझ्या वतीने नक्की सांगू शकतो पण अन्यथा आम्हाला काही या साहित्य संमेलन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ऐकायला बोलवावं बोलायला बोलवू नये पण महाराष्ट्रातले साहित्यिक मी गेले अनेक वर्ष मी पाहत आलो कवी पाहत आलो मराठी बाणा ज्याला म्हणतो ना आपण तो मराठी बाणा प्रत्येकाच्या अंगात मनात रुजलेला असायचा आणि योग्य वेळी जे ठणगावून सांगणे राजकारण्यांना बिघडलेल्या एकूणच सांस्कृतिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना जे ठणकावून सांगण्याची जी धमक हिंमत जी काही वर्षांपूर्वी जी होती मला ती आज मला कुठेतरी कमी दिसते असं निश्चित वाटतंय आजचा जा महाराष्ट्राचा झालेला सगळा खेळ महाराष्ट्राचं झालेलं नेहमी परवा दिवशीच एक ते महाराष्ट्राची करत सरकस झाली कोणी विदुषकी चाळे करत कोणी मंत्रालयात जाळ्यांवरती उड्या मारतय तर कित्येक लोक महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये असे आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवरनं उड्या मारायला लावले पाहिजे पण ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारणामध्ये वापरली जाते किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी कशाला काही धर्बंध नाही अशा प्रकारच्या गोष्टी ज्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत तिथे त्यांना कान धरून त्यांना जमिनीवरती आणणं आणि त्यांना शिकवणं समजवणं सांगणं हे मला असं वाटतं तुमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे असं मी मानतो तुमच्याकडे ती अधिकार त्या अधिकारवाणीने तुम्ही बोलू शकता सांगू शकता आणि एक गोष्ट सांगतो मग मी आम्ही बोललो तर ते ट्रोल होतं ट्रोलचा विचार तुम्ही नसतो करायचा मुळात पहिल्यांदा आपण काय बोललोय मी आजपर्यंत सांगतो मी हे माझ्या वतीने नक्की सांगू शकतो पण अन्यथा आम्हाला काही या साहित्य संमेलन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ऐकायला बोलवावं बोलायला बोलवू नये पण महाराष्ट्रातले साहित्यिक मी गेले अनेक वर्ष मी पाहत आलो कवी पाहत आलो तो बा, मराठी बाणा ज्याला म्हणतो ना आपण तो मराठी बाणा प्रत्येकाच्या अंगात मनात रुजलेला असायचा आणि योग्य वेळी जे ठणगावून सांगणे राजकारण्यांना बिघडलेल्या एकूणच सांस्कृतिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना जे ठणकावून सांगण्याची जी धमक हिंमत जी काही वर्षांपूर्वी जी होती मला ती आज मला कुठेतरी कमी दिसते असं निश्चित वाटतंय आजचा जा महाराष्ट्राचा झालेला सगळा खेळ महाराष्ट्राचं झालेलं नेहमी परवा दिवशीच एक ते महाराष्ट्राची करत सरकस झाली कोणी विदुषकी चाळे करत कोणी मंत्रालयात जाळ्यांवरती उड्या मारतय खरं तर कित्येक लोक महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये असे आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवरनं उड्या मारायला लावले पाहिजे पण ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारणामध्ये वापरली जाते किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी कशाला काही धर्बंध नाही अशा प्रकारच्या गोष्टी ज्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत तिथे त्यांना कान धरून त्यांना जमिनीवरती आणणं आणि त्यांना शिकवणं समजवणं सांगणं हे मला असं वाटतं तुमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे असं मी मानतो तुमच्याकडे ती अधिकार त्या अधिकारवाणीने तुम्ही बोलू शकता सांगू शकता आणि एक गोष्ट सांगतो मग मी आम्ही बोललो तर ते ट्रोल होतं ट्रोलचा विचार तुम्ही नसतो करायचा मुळात पहिल्यांदा आपण काय बोललोय मी आजपर्यंत सांगतो मी आजपर्यंत जेवढी भाषणं दिली आहेत मुलाखती दिली आहेत काय जे काय बोलायचं ते बोललोय ह्याच्यावरती ज्या वेळेला त्या सोशल मीडियावरती जेव्हा त्या गोष्टी येतात मी कधीही वाचत नाही माझ्याबद्दल त्या म्हणा लोकांना काय म्हणतायत मी कधीही वाचायला जात नाही त्या भानखडतच जात नाही माझं बोलून झालंय ना विषय संपला आणि मी काय आहे कुठच्या गोष्टींचं क्लॅरिफिकेशन द्यायला जात नाही मी फार छान अब्राहिम लिंकन यांचं एक वाक्य फार छान वाचलं होतं आणि लिंकन असं म्हणाले होते की कधीही क्लॅरिफिकेशन द्यायला जाऊ नका कारण <laughs> जे लोक तुमच्यावरती प्रेम करतात ते क्लॅरिफिकेशन मागत नाहीत आणि जे तुम्हाला हेट करतात जे तुम्हाला दुश्वास करतात ते क्लॅरिफिकेशन ऐकत नाहीत कशामुळे क्लॅरिफिकेशन द्यायला जाता कशाला मला असं वाटतं साहित्यिकांनी ती भूमिका आत्ताचा महाराष्ट्र पाहता मला असं वाटतं ज्या प्रकारे आपण नेहमी म्हणत आलो की महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राची राजकीय भाषा इतकी खालच्या थराला गेलेली आहे इतक्या खालच्या थराला जाऊन लोक बोलतायत आणि ह्यांना समजवणार कोणी नाही ज्या महाराष्ट्रातले ज्याला बुजुर्ग म्हणावं तेच त्यांच्या आधी लागलेले आहेत यावर अजून पुढे काय बोलायचं आणि मला असं वाटतं ही जबाबदारी साहित्यिकांनी हातामध्ये घेणं गरजेचं आहे साहित्यिक संमेलन होत राहतील पुस्तकं येत राहतील आम्ही वाचत राहू पुढे जात राहू पण ज्याला आपण अशा प्रकारची एक सामाजिक चळवळ ही साहित्यिकांनी निह उभी करणं मला खूप महत्वाचं वाटतं गरजेचं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये काय झालंय आता की ज्या प्रकारची भाषा राजकारणामध्ये येत चाललेली आहे भविष्यातली जी लहान लहान मुलं जी आहेत ज्यांना राजकारणामध्ये यायची इच्छा आहे त्यांना वाटते हे राजकारण ही भाषा म्हणजे राजकारण आणि आता काय झालंय की ह्या सगळ्या हे सगळे चॅनलवाले यांनी खर तर म्हणजे महाराष्ट्राचं आदपत होण्याचं सगळ्यात मोठं जर काही श्रेय कोणा जात असेल तर ह्या लोकांना जात जे लोक वाटतील ते बोलतात ते हे लोक दाखवतात यादी ज्या दिवशी दाखवायचं बंद करतील त्या दिवशी हे सगळं बंद होईल पण मला असं वाटतं की या राजकारणांना कुठेतरी एक चार खडे बोल सुनावण्याचं सा काम साहित्यिकांनी भविष्यामध्ये करावं साहित्य संमेलन होत राहतील ह्या चळवळी होत राहतील ज्यासाठी आम्ही आम्ही काय करायचंय एवढं फक्त तुम्ही सांगायचं असतं आणि आम्ही ते फक्त करायचं असतं आज मला या ब, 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 कार्यक्रमाला इथे बोलवलं माझ्या मला बोधचिन्हाचं निवड करायला सांगितली मी बाकीची जी ज्यांची झाली होती त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो त्यांना वाईट वाटू नये कारण खूप होती हो त्यातल्या त्यात महाराष्ट्राचा प्रतीक म्हणून मला असं वाटतं की एक राजमुद्रा आणि महाराष्ट्राचं पेन ही गोष्ट त्याच्यामध्ये यावी असं मला त्या बोधचिन्हात वाटलं आणि ते बोधचिन्ह आज आपल्या समोर हो इथे सर्वांच्या साक्षीने प्रकाशित झालं मी संजय नहार यांना खास करून मी त्यांना धन्यवाद देईन त्यांचं माझ्या वडिलांवरती प्रचंड प्रेम आणि बहुला त्याच्यामुळे माझ्यावर असे पण संजय आपण एखाद्या आप एखाद्या गोष्टीची चळवळ उभी राहते ती चळवळ नुसतीच उभी राहत नाही माणूस चळवळ लागतो तसं संजय नहार हा स्वतः माणूस चळवळी आहे आणि त्याच्यातनं आज त्याची एक मोठी संस्था आज पासून अनेक ठिकाणी काम करते मी संजय यांना आपण मी मनपूर्वक धन्यवाद देईन त्यांचे दे आभार मानेन की मला त्यांनी आजच्या या कार्यक्रमासाठी म्हणून ऐतिहासिक वास्तूमध्ये मला या सगळ्या मला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो सर्व साहित्यिकांनी मला इथे हसून स्वागत केलं जा त्याबद्दल मी त्यांचं मी सर्वांचे मी आभार मानतो आमच्याकडं फार त्रास होणार नाही भविष्यामध्ये याची की तुम्हाला माझ्याकडं खात्री असतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र